हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, नवीन एका व्हिडिओला सुरुवात झाली. हा व्हिडिओ आहे शनिवारचा. तर आम्ही चाललो आहे कुठे? तर आम्ही चाललो आहे दवाखान्यामध्ये. म्हणजेच शिवानीला दाताची ट्रीटमेंट होती, महिन्याची ट्रीटमेंट असते तिची दातासाठी. जर महिन्याला तारीख दिलेली असते त्या मॅडमनं, त्या महिन्याला दा म्हणजे त्याच तारखेला जावं लागतं
तर आम्ही दवाखान्यात आलो आहे आता. शिवानीची तारीख होती, सात तारीख होती. तर आता आज नऊ तारीख आहे का नाही शिवानी? दोन दिवस लेट झाला आहे आम्हाला. आम्हाला जायचं आहे उद्या आता मांडव्याला. लेट झाला आहे आम्हाला हा मेडिकल दवाखाना.
त्याच्या आधी पण लय वेळ दाखवला असेल आहे की नाही?
हो मग.
तर दवाखाना खूप मोठा आहे हा. तर शिवानीने बऱ्याच व्हिडिओमध्ये हा दवाखाना दाखवला असेल, पण मी दाखवला नव्हता. म्हणजे जास्त करून व्हिडिओमध्ये मी असण्यानं मी स्वतः दाखवायला पाहिजे होता, पण मी कधी आलेच नाही त्यामुळे. तर इथे बघा, मी पूर्ण दवाखाना फिरत होते, कारण बसून इतकं बोर झालं होतं ना की ते मॅडम पाच मिनटं थांबा, पाच मिनटं थांबा म्हणत म्हणत एक ते दीड तास गेला आमचा. शेवटी ती मॅडम काही लवकर आले नाही, त्यामुळे म्हणलं चला दवाखाना तर फिरून येऊ. मी आले होते अगोदर पण दवाखान्यामध्ये, बरेच वर्ष झालं. हॅलो, तर आता बघा, आता मला वाटते साडेबारा पावणे एक वाजत असतील आता. तर आम्ही दहा वाजता आलो इथं. त्या मॅडमनं साडेदहाचा टाईम सांगितला होता. मग आम्हाला वाटलं इथं म्हणजे होईल लवकर काम असं वाटलं. जेवण वगैरे काहीच नव्हतं केलं, असं चालू होतं. गजूला नको म्हणलं होतं, तरी पण गजूनं काय ऐकलं नाही, आला आमच्यासोबत. आता ह्याला भूक लागली भूक लागली करायला खूप वेळ झालं. म्हणलं चला चिप्सचे पुडे तर घेऊन देऊ. आता चिप्सचे पुडे खाऊन जरा बसलाय आता गपचिप. पण आता पावणे एक वाजले तरी अजून शिवानी बाहेर आली नाही. तर आता बघू कधी येते काय माहिती, कारण मी कधीच आले नाही दवाखान्यात, आज फर्स्ट टाईम आले होते. तर बघू म्हणलं दवाखाना कसा आहे का आहे, मॅडम पण बघू शिवानीची कशी आहे का आहे. कारण स्वभाव पण छान असेल तर म्हणजे दुखणं वगैरे झालं तर एवढं माणसाला हे होत नाही, समजत नाही एवढं. माझे मॅडमचा स्वभाव जर छान असेल तर. तसं तर ती म्हणते मॅडमचा स्वभाव खूप छान आहे आमच्या, खूप छान आहे आमच्या म्हणून. पण मी कधी आले नव्हते. जसं तिला की पिना बसवलं तर सातवा महिना लागला आहे पिना बसवलं त्याला. तिची मामीच येत होती, प्रत्येक ठिकाणी तिच्या मामीच्या सह्या आहेत, कारण मी कधीच आले नाही आजपर्यंत, तिच्यावरच होतं सगळं. तर म्हणलं चला आज जाऊ आपण म्हणून निघालात आम्ही. आता आज आलतो दवाखान्यामध्ये. आज पण नकोच बोलले होते, बाळूला जा म्हणले होते, पण बाळूला पण दुसरं काहीतरी काम होतं त्यामुळे तो पण नाही आला. म्हणलं चला बघू जाऊन, त्यामुळे आले होते. तर बसून मला इतकं बोर व्हायले ना, कधी घरी जाईन असं झालं आहे मला. पण म्हणलं चला आता जाऊ द्या, आता एकदा तरी जावं लागेल दवाखान्यामध्ये. आता इथून पुढे तर काय मी कधी येत नाही. तिची मामीच आहे खंबीर तिच्यासाठी यायला दरवेळेस. तिची मामी येते तिच्यासोबत, त्यामुळे मला एवढं टेन्शन नाही. आहे की नाही रे गजू? गजूची मम्मी लई हुशार आहे, आहे की नाही रे? शिवानीला घेऊन येते दरवेळेस. खरंच तिची मम्मी लई छान आहे, लई छान आहे. <laughs> आता शिवानीचा सगळे हे करते ना.
सगळ्या बादशांना वाटतं शिवानीचा जास्त लाड करते मामी तिची, आणि खरंच करते बी, हाय की नाही रे गजू? <laughs> म्हणून शिवानीसाठी ती अर्ध्या रातचं पण हजर राहते शिवानीसाठी येते प्रत्येक वेळेस. मी बसली आता तिची वाट बघत, दवाखान्यात बसून बोर व्हायला, त्यामुळे मी इथं बाहेर येऊन बसली आता. तर जाऊ दे, बघू आता शिवानी कधी येते तर. तर चला आता आम्हाला जायचं आहे घरी, आता येईलच पाच दहा मिनटात, आता बराच टाईम झाला आहे. तर चला आता जाऊ घरी, जेवण वगैरे करायचे आता. आज भूक लागली कारण एक वाजायला लागले आत्तापर्यंत, तर कधी आम्ही उपाशी बसलो नव्हतो. म्हणजे घरी असल्यावर उशिरा पण बसायची गरज लागत नाही, पण आज बसले उशिरापर्यंत. तर चला आता येईल शिवानी, जातो आम्ही घरी आता.
तर बघा आता आम्ही फायनली घरी निघालो आहे, कारण शिवानीची वाट बघत बसले होते त्या बागेमध्ये. हां, मग शिवानी आल्याच्यानंतर आम्ही निघालो आहे आता. तर आता आलो आहे घरी. घरी आल्याच्यानंतर मुलींची जी बी काही शॉपिंग केली होती तर ती तुम्हाला दाखवायची राहून गेली माझ्याकडून, कारण आल्याच्या नंतर हिनं कुठे टाकला, तिने कुठे टाकला, हिने घालून बघितला, तिने घालून बघितला, पण मी समोर, कारण मी दवाखान्यात गेल्यामुळे त्यांनी मी जा गेल्याच्यानंतर घालून बघितला, त्यामुळे व्हिडिओ शूट काय करायला जमलं नाही मला. हिचा फक्त मी आल्याच्यानंतर घातला होता, कारण मी याच्या अगोदर घालून बसली होती, त्यामुळे म्हणलं चला हिचा तरी ड्रेस दाखवू. तर हा आमच्या परूचा ड्रेस बघा किती छान वाटतोय. हा ड्रेस मिळाला आम्हाला तेराशे रुपयाला हा ड्रेस भेटला. सांगायला आम्हाला दीड हजाराला सांगितला होता, पण शंभर दोनशे इकडं तिकडं होतं, बायकांचं असतं बिझनेस करायचं.
चला आता आम्हाला सैलानी बाबाला जायचं आहे आम्हाला आता. सैलानी बाबा आहे पुन्हा करते मी, चल चला आम्हाला आता सैलानी बाबाला जायचंय. चलत वारी असते आमच्या सैलानी बाबाची. आम्ही निघालोय आता सैलानी बाबाला. आता संध्याकाळच्या सहा वाजले.
जेवायला गेलो कुठं तर इकडं आलो बघ, तिथं आपल्या लोकांची काय.
तर आम्हाला जायचं आहे सैलानी बाबाला. आता आम्ही निघालो आहे सैलानी बाबाला. संध्याकाळचा उशीर झाला होता निघायला.
काय करायचं साखळी ती अंगावरून घ्यायची का?
तर ती लोखंडाची जी साखळी आहे तर ती साखळी आपल्या अंगावरून घ्यावी लागते. म्हणजे जे बी काय अंगातलं आपल्या बाहेरचं वगैरे काय लागलेलं असतं तर ते निघून जातं असं म्हणतात. त्यामुळे ती आले आले अगोदर साखळी फिरवावी लागते पूर्ण अंगावरून. आणि नंतर इथं दर्शन वगैरे घेतलं सैलानी बाबाचं. आणि आम्हाला अंधार झाल्यामुळे इथं व्हिडिओ काहीच म्हणजे असं व्यवस्थित एवढा झाला नाही, कारण आम्हाला वाटलं इथं लाईट असेल, पण लाईट होती पण एकाच ठिकाणी होती छोटी, पूर्ण अंधारच होता. त्यामुळे म्हणलं चला जाऊ द्या आता, जेवढा होईल तेवढा होईल. तर सैलानी बाबा नेमकं कसे आहेत तर ते तुम्हाला दाखवणार ना दाखवणारच आहे पुढे, कारण बऱ्याच जणाला
सैलानी बाबा नेमकं कसे दिसतात तर हेच माहीत नाही बऱ्याच जणाला, कारण मला पण माहीत नव्हतं. आता माहिती झाले, आता म्हणजे बरेच वर्ष झालं माहिती झाले. तर हे बघा इथं म्हणजे सात पाच अशा फेऱ्या घालाव्या लागतात. तर हे बघा सैलानी बाबा इथं, ह्यांचा फोटो पहिला नव्हता, आता इथं फोटो ठेवलेला आहे.
तर इथं थोडा प्रसाद वगैरे होता तर ते घेतला, कारण देवापाशी आल्याच्यानंतर एक कणभर जरी प्रसाद भेटला ना तर त्यात खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे असं मानलं जातं आपल्या आपल्या संस्कृतीमध्ये. कारण देवापासला थोडा तरी प्रसाद कसा बी असला तरी खावाच लागतं. तर इथे बघा किती अंधार पडला आहे. आम्हाला खूप उशीर झाला होता, सातच वाजल्या होत्या, पण खूप उशीर झाल्याने वाटत होतं कारण अंधार किर्र होता.
जरा वात वातावरण संध्याकाळचं
ए बाई, तुमचा फोटो काढण्यात
छान दिसतं, संध्याकाळचं वातावरण.
तिथूनच करायला पाहिजे.
लाल दिसायला लागले का नाही ना आलं एवढं. बाई कसले चेहरे दिसायला आपले, चेहरे कसले.
हा?
तर बघा आम्ही आता घरी आलोय, आम्हाला सात वाजलेत घरी आलेलं. बघा आम्हाला बाटल्या दिल्या प्यायला, थंड थंड आहे की नाही?
बाटल्या दिल्या पहिला ज्यूस बी नाही.
हा ज्यूस आहे, हा ज्यूसच्या बाटल्या आहेत, ज्यूसच्या
आम्ही ज्यूस आणला.
ज्यूसच्या बाटल्या आहेत. आम्ही घरी आलेल्या हा की नाही गं? आमच्यासाठी आणून ठेवल्या होत्या ना.
कशी
आम्ही पाचला गेलतो, आता सात वाजल्यात, पण दोन तास लागला आम्हाला यायला. दोन तासात आलोय आम्ही.
शिवानीला आशीर्वाद काय भेटावं.
हा ना, शिवानीला आशीर्वाद दिलाय. आम्ही आले आले ना, शिवानीने आम्हाला पाणी पाजले. आम्ही चलत गेलतो देवाला, त्यामुळं शिवानीला आशीर्वाद दिलाय आम्ही.
या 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 बाई या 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 या. तुझी कमी होते, तुझी कमी होते.
या, या.
आता काय येऊन करणार आहे आम्ही नुसतं बघायला.
आमची फॅमिली किती पुढे पुढे चालत की तिची.
मग काय तुम्ही यायच्या आधी बघ. आता आता
तर बघा आम्ही बुलढाण्याहून बघा, होय पण बुलढाचं काय माझ्या तोंडात यायला लागलं सारखं, बुलढाणा बुलढाणा बुलढाणाच यायला लागलंय.
बुलढाणा बुलढा बुलढा
सॉरी सॉरी, सैलानी बाबाला, हां सैलानी बाबाला गेलतो आम्ही चलत, कारण मी प्रत्येक वेळेस लातूरला आले ना तर माझी एक वारी चलत असते. तर आम्ही पाच वाजता निघलो होतो आम्ही. तर त्या संगीता मामीच्या घरी चहा वगैरे पिण्यानं अर्धा पाऊण तास गेला आमचा तिथं, त्यामुळे साडेपाचला निघलो, दीड तासात माघारी आलो आम्ही. येताना काही ऑटोनं आलो, येताना पण अर्ध्या वाटेपर्यंत आम्हाला ऑटो भेटला नाही, अर्ध्या वाटेतून ऑटोनं आलो आम्ही. तर आता पावभाजीचे पार्टीचा बेत आहे आमच्या, पार्टी आहे आज पावभाजीची. किती पाव आणलेत बघा, तरी दोन मेंबर कमी झालेत आज पावभाजी खाण्याचे. जास्त तर तिलाच आवडत होते आणि तीच पोरगी आज गेली, तिच्या आत्याच्या गावाला गेली, चांडेश्वर आहे तिच्या आत्याचं गाव, तिकडे गेली आहे ती. तर तिला खूप आवडत होतं, कारण ती उद्या संध्याकाळी जाणार आहेत पुण्याला, म्हणून ती गेली आत्याला भेटायला. तर असो आता जाऊ द्या, ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला भेटतं. खायची वस्तू असो, पैसा असो, काही असो, तसं ते आमच्या नशिबात होतं, त्यामुळे आम्हाला भेटायला लागले. आमच्या तर मनी ध्यानी पण नाही की आज पावभाजीची पार्टी आहे म्हणून. तर बघा किती पाव आणले ते.
शिवानी खूप
तर बघा आम्ही सैलानी बाबाहून आलो मग असेच, म्हणजे घरी यायला आम्हाला हां घरी यायला सातच वाजल्या होत्या. तिथं सैलानी बाबाशी मला वाटतं साडेसहा वाजले असाव्यात, पण तेवढा अंधारामुळं मला वाटलं की खूप उशीर झाला होता, पण नव्हता एवढा उशीर झाला. तर घरी आल्याच्यानंतर पावभाजीचा बेत होता. तर इथं बघा वहिनी पावभाजी करतायत. म्हणलं चला व्हिडिओ शूट करू, कसे कसे करतायत काय करतायत, तर कारण प्रत्येकाची करायची पद्धत वेगवेगळी असते भाज्या. तर इथं आईनं बरंच म्हणजे माळवं आणलं होतं दयानंद घेटून, तर म्हणलं इथं निवडायला चालू होतं. आई एकटीच भाजी निवडत बसली होती आणि भाजी निवडायला बराच उशीर लागतो, एखादं जर कोणी असलं ना निवडायला तर जरा लवकर होतं, म्हणून इथं भाजी माझी निवडायला चालू होतं. आणि रागिणीचं काय चालू होतं, तिच्या पुरी तिला काय सुधरूच देत नव्हत्या. एकाच झालं की एकाचं एकाच झालं की एकाचं रडणं चालू होतं. आणि त्यांना इकडं आलं ना म्हणजे ताप तर येते, सर्दी तर होते, काहीतरी काहीतरी होतं. लहान मुलांना इकडलं पाणी सूट होत नाही, त्यामुळे खूप किरकिर करत होत्या. तर चला इकडं भाजी चालू होती करायला. तर इथं बटाटे वगैरे अगोदर शिजवून घेतलं, बटाटे आणि शिमला मिरची दोन्ही एकत्र शिजवून घेतलं. आणि ह्यांची करायची पद्धत कशी आहे, शिमला मिरची जी आहे ना शिजवलेली शिमला मिरची आणि टमाटर निम्मं मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि बटाटं आणि निम्मी शिमला मिरची ती असं एकदम चुरा करायची आणि मग फोडणी टाकायची. तर इथे अगोदर कढईमध्ये तेल ओतलं आणि नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसणाची जिरे मोहरी टाकली. अद्रक लसणाची पेस्ट आहे ती नाही टाकली त्यांनी, फक्त जिरे मोहरी टाकली. आणि नंतर मग कांदा टाकला. कांदा भरपूर टाकला होता, कारण मला वाटतं तीन तरी कांदे असावे. म्हणजे कांदा ब कांदा बघून मी अंदाज ओळखला होता, कारण त्यांनी त्या जेव्हा तयारी करत होत्या तेव्हा मी नव्हते जवळ, तिकडे भाजी निवडत होते, त्यामुळे कांदा भरपूर होता. आणि नंतर मग कांदाचा चांगला परतू द्यायचा, म्हणजेच थोडासा लालसर हो होईपर्यंत परतून घ्यायचा. तर हे ते यांची भाजी चालू होती आणि कांदा पण बऱ्यापैकी लाल होत आला होता थोडासा. इथं पपियूचं काय चालू आहे की सगळे पावाचे पुडे माझ्याकडे दे म्हणून चालू आहे तिचं रडायला. लहान लेकरं इतकं म्हणजे इतका हट्टीपणा करतायत ना, तर त्यांच्या मनासारखं जर नाही झालं ना तर लगेचच हा चालू होतं त्यांचं. <laughs> तसंच पिऊचं पण होतं. तर इथं प्युरी टाकली जे लस म्हणजे टमाटर आणि शिमला मिरची जी प्युरी केली होती तर ती प्युरी आता कांद्यात टाकून घेतली त्यांनी. कारण मी पण ही भाजी फर्स्ट टाईमच बघितली होती, आधी कधी नव्हती बघितली अशी, कारण करते प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी होती. तुम्हाला मागाशी
चार मावला मावला चार
पिऊचं काय चालू आहे, सगळ्या रानात पावा टाकलं पिऊनं, कसं प- पिऊला करावं आणि कसं नाही.
दे मावला. हे धर.
मला द्यायला लागले मा पिऊन, मग मला एवढे पाव दिले पिऊन.
खा म्हणा खा खा म्हण. स्वतःच खाताय मोबाईल मध्ये बघून खाताय अजून बघ.
बाळ किती हुशार आहे बाळ, बघा किती हुशार आहे बाळ, मोबाईल मध्ये बघ बघ खायला लागले ते तिकडं.
पिलू, काय बघतो मोबाईल मध्ये?
हाय कर, हाय हाय म्हण, हाय हाय कर.
हा, टाटा कर, टाटा कर, बाय म्हणा, कर बाय. काय बघत तू मोबाईल मध्ये? काय बघतो तू? हं? हाय कर, हाय कर. काय टाकलं तुम्ही? काय टाकलं तुम्ही आता?
काय?
आवाज आला मला. हम्म. दोन दोन पाव खायला लागले बाबा पिलू, दोन दोन पाव खायला लागले पिलू.
वर धरा, वर वर.
तेल संपलंय तर तेल काढायला चालू आहे पिलू, बघायला चालू आहे पिलूच.
तर इथे बघा, तिकडे माझं आणि पिऊचं बोलणं चालू होतं तोपर्यंत तिकडे बऱ्यापैकी ब म्हणजे जे प्युरी कांदा हे जे काही काही टाकलं होतं तर ते चांगलं शिजत आलं होतं. आता त्यात ॲड करायचे आहेत मसाले. मसाले टाकले की नाही मला पण नाही माहिती, कारण माझं तिकडे पिऊसोबत बोलणं चालू होतं. I think नाही टाकले, तर आता टाकायला चालू होते. मग अशी तुम्हाला बोलले होते की मी ला दुकानची जी लाल मिरची पावडर भेटते तर ती लाल मिरची पावडर एक टाकली कलर येण्यासाठी, आणि नंतर आपली घरची मिरची पावडर टाकली आणि धने पावडर, मसाले जे बी काय आहेत थोडेफार. तर ही कोणती मसाला होती, पावभाजी मसाला आहे. कारण मी फक्त व्हिडिओ करतो, त्यांच्याकडे लक्ष एवढं दिलं नव्हतं की काय काय टाकतायत काय नाही, एवढं नाही लक्ष दिलं. आणि त्यांनी पावडर पण नाही टाकली, त्यांनी फक्त पावभाजी मसाला टाकला आणि दुकानची जे लाल मिरची होती तेवढीच टाकली आणि घरची, बाकी काहीच नाही टाकलं त्या त्यामध्ये. आणि आता टाकायचं आहे बटाटा कुस्करून, बटाटा आणि जी शिमला मिरची आहे ती कुस्करून टाकायचं बारीक करून, आणि झाली आपली भाजी तयार. एवढी काही अवघड नाही भाजी, पण खायला खरंच छान झाली होती भाजी. कोण कोण काय करतात, शिमला मिरची जी आहे तर ती प्युरी करत नाहीत, तसेच शिजवलेला ठेवतात. तर इथे बघा ब भाऊ म्हणजे गाडीहून आला होता, त्याच्या गाडीला भाडं आलं तर जातो, नाही तर तो घरीच असतो. भाडं तर रोजच असतं तसं, तर एखाद्या वेळेस रविवारी रविवारी वगैरे गाडीला भाडं नसतं, घरीच असतो तो. आणि इथं जी बसायचे पाटे होते त्यांचे तर ते सगळे खराब झाले होते, त्यामुळे नवीन दोन पाटे आणले. बाथरूममध्ये एक आणि रोजचं आपले जे बी काही कपडे भांडे असतात तर त्यासाठी एक, असे म्हणून दोन घेऊन आला होता येताना. तर इथे बघा ह्यांचं तोपर्यंत बटाटा कुस्करून टाकायला चालू होतं फोडणीमध्ये. भाजी पण किती लाल दिसत होती बघा त्या मिरची पावडरनं. मी काही कधी मिरची पावडर वापरत नाही घरची असल्यामुळं, पण इथे ना लातूरमध्ये ना तर रोज एक तरी पुडी असते यांच्यात भाजीला लाल मिरची पावडर, कसं आपली आपली सवय असते, त्यांना सवय लागून गेली आता, त्यामुळे ते घरचं आणि दुकानचं दोन्ही मिक्स करून वापरतात रोजचं. भाजी छान केली होती, त्यामुळे पुरली पण नाही, कटाकटी झाली भाजी. तर हे बघा किती छान म्हणजे पाटे आणलेत बसायला आणि क्वालिटी पण छान आहे. अशा क्वालिटीचे जर आणले ना वस्तू तर बऱ्यापैकी टिकतात. आपण जर साधं सिंपल आणलेलं तर टिकत नाहीत हे. तर इथे बघा ह्यांची भाजी चालूच आहे अजून पण, कारण व्हिडिओमध्ये दाखवायला म्हणजे कमी वेळामध्ये भाजी झालेली वाटते, पण रिअलमध्ये भाजीला बराच टाईम लागतो शिजायला वगैरे, टाकायला फोडणीला असं त्या त्यामुळे टाईम लागतो.
तर इथं मॅश करून घ्यायला चालू आहे. म्हणजेच बटाटे एकदम मॅश करायचं भांडं I think नव्हतं ह्यांच्याकडं, त्यामुळे जे हातात चमचा आहे तर त्या चमच्याने स्मॅश करायला चालू होतं. जास्त काय बारीक केलं नाही, कारण बटाटं शिजवताना जास्त गाळ शिजवलं होतं आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ओतलं आणि पाणी पण गरम करून नाही टाकलं त्यांनी, थंडच पाणी टाकलं. मी त्यांना सांगितले की गरम टाका, पण त्या बोलल्या की नाही, की आम्ही थंडच पाणी टाकतो. तरी पण भाजी छान झाली होती थंड पाणी टाकलं तरी. प्रत्येकाचं म्हणणं काय असतं की भाज्यांना प गरमच पाणी टाकायचं, म्हणजे भाज्या छान होतात आणि तेल पण येतं वरी. तर यांच्या भाजीला थंड पाणी टाकूनसुद्धा भाजी छान झाली होती, छान झाली होती खरंच भाजी. आणि इकडे बघा, भैयाला नवीन ड्रेस आणला होता दीपावलीमुळे, तर तोच ट्राय करायला चालू होता ड्रेस. तर चला, पावभाजी पण झाली आमची. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.